नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आपण आज चाललेलो आहे गावाकडे. मी तुम्हाला काल सांगितलं होतं आपल्याला गावाकडे जायचं आहे. आज आपण आता गावाकडे निघणार आहे बसना.
मित्रांनो, आपण आता बस स्टॉप कडे जाण्यासाठी निघालो आहेत. आपली काय म्हणते रे, काय नाव काय, घोडा दोन घेऊन घोडा घेऊन निघालो आहेत आम्ही, पांढरा घोडा घेऊन बस स्टॉप साठी.
घोडा घोडा हे बघ, दुकान आहे त्याला एअरपोर्ट सारख्या.
मित्रांनो, आपण आता बसमध्ये बसलेलो आहेत आणि थोड्या वेळात आपण संभाजीनगरसाठी निघणार आहेत. हे बघा, बारामतीचा बस स्टँड आहे, एक नंबर बस स्टँड आहे, एकदम भारी बस स्टँड करून ठेवलंय. खूप मोठं बस स्टँड आहे. आपण आता गाडीमध्ये बसलोय.
जाऊ दे, निघली आता.
मित्रांनो, आपण आता अहमदनगरच्या बस स्टँडवरती आहेत. आपण पॉपकॉर्न आणि पाणी बॉटल घेतली आपल्याला आता, आणि आपण डायरेक्ट संभाजीनगरसाठी जाणार आहेत. आता थोडी बस थांबली बस स्टॉपवरती. तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहेत घरी. आपण चार वाजता आलो होतो, पण ब्लॉग काढायला काही जमलं नाही. मित्रांनो, पवन दादांना आपलं काय ते थंडी चालू असताना कूलर भरलेले आहेत भरपूर. हे बघा, तुम्ही स्टॉक बघू शकता, फुल स्टॉक भरलेले फुल. शंभर शंभर आणले का रे? किती आणले? शंभर कूलर आणलेले आहेत. प्लस काही वॉशिंग मशीन बी आहे, काही फ्रीज बी आहे. आमची रूम घेतली रे मायला, पहा आता आमची रूम घेतलेली आहे त्यांनी सामान ठेवायला. भाऊ, तुमच्यासारखे पैसेवाले आम्हाला लाभू, तुमच्यासारखे पैसेवाले बरं का. जेव्हा फुल स्टॉक आहे, जरी आता बी कोणाला कूलर लागलं तर येऊ शकता तुम्ही. आणखीन हा हा आतापासून बुकिंग केली तर तुम्हाला हे काय म्हणते उन्हाळ्यामध्ये भेटेल, डिस्काउंट भेटेल आज जर बुकिंग केली तर.
ॲडव्हान्स बुकिंग मध्ये प्री बुकिंग.
गाडी फुल भरून आणली भाऊ ना. मित्रांनो, आपण नवीन जॅकेट आणलेलं आहे हजार रुपयाचं, हजार रुपयाचं जॅकेट आणलेलं आहे. हे बा, याच्यावर प्राईस द्यायला पण दिसणार नाही तुम्हाला. डायरेक्ट आठशे रुपयात चप्पल आणलेली आहे, आठशे रुपयात चप्पल. हा का, घरात घालण्यासाठी बेशी चप्पल आणलेले आहेत आपण.
मित्रांनो, आपल्याला जायचं उद्या राजस्थानला, त्याची खरेदी चालू आहे. आपल्याला दोन हजार रुपये आलेले, आपण पूर्ण संपवून टाकलेले आहेत. हा कर एकदा, हा होऊन दे ना.
एकच झलक असते.
तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आपण उद्या सकाळी राजस्थानला जाण्यासाठी निघणार आहे. हां.
मला व्हिडिओ ब्लॉगमध्ये.